प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली येथील रि स नंबर तेवीस जुना सी स नंबर दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन चा सिटी सर्वे लवकरच. माजी नगरसेवक ठोकळे व नागरिकांचा पंधरा वर्षाचा संघर्ष. सांगली येथील नवीन वसाहत रि स नंबर तेवीस जुना सी स नंबर दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन मधील या मिळकतीची हद्द मोजणी दिनांक सत्तावीस चार दोन हजार तेवीस रोजी पूर्ण झालेली आहे. यासाठी महानगरपालिकेने भूमापन अधिकारी कार्यालय सांगली यांच्याकडे दोन लाख पंच्याऐंशी हजार मोजणी फी भरलेली होती. त्यानुसार मोजणी नकाशा नगर रचनाकार विभाग महापालिका यांच्याकडे जमा केलेला असून मिळकतीचे सामिलीकरण व आंतरविभाजन करून रेखांकन मंजूर करण्याबाबतची कार्यवाही सुरू असून यासाठीचा तयार नकाशा माननीय आयुक्त यांच्या स्वाक्षरीने आवश्यक कागदपत्रांसह अंतिम मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना भूमापन अधिकारी कार्यालय सांगली यांनी मनपास दिलेल्या पत्रात दिलेल्या आहे. त्यानुसार आवश्यक कागदपत्रांसह प्रस्ताव सादर करून दोनशे दहा प्लस छत्तीस एकूण दोनशे शेहेचाळीस घरांची नोंद सिटी सर्वेला होत असून यासाठी तत्कालीन नगरपालिका तसेच विद्यमान महानगरपालिकेच्या महासभेत ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. तत्कालीन आयुक्त माननीय रवींद्र खेबुडकर, माननीय सुनील पवार यांनी अनेक बैठका घेऊन सहकार्य केलेलं आहे. पालकमंत्री माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे, आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांनी याकामी सहकार्याची भूमिका पार पाडली. आर्किटेक्ट श्री अंकल खोपे यांनी नकाशे तयार करण्याकामी सहकार्य केलं. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी याबाबतीत पुढाकार घेऊन हा जटिल प्रश्न सोडवण्यासाठी गेली पंधरा वर्षापासून प्रयत्न केले. त्यांना याकामी मनोज उर्फ आशिष गाडे, सुशांत कांबळे, शिवाजी वाघमारे, किशोर होवाळ, कालकथित सुभाष होवाळ, मिलिंद गाडे, आप्पासाहेब साबळे, शहाजी मोरे, शंकर कांबळे यांच्यासह अनेकांचे सहकार्य लाभले. सिटी सर्वे नोंद झाल्यानंतर येथील सर्व रहिवाशांना रमाई आवास योजनेचा लाभ देण्यास सोयीस्कर होणार असून यापूर्वी रमाई आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या घरांना बांधकाम पूर्णत्वाचा दाखला उपलब्ध होणार असून उर्वरित अनुदान उपलब्ध होणार आहे.